बातमी येत आहे नागपूरमधून. नागपुरातील हिंगणा येथे ताशपत्त्यावरती पैसे लावून जुगार खेळणाऱ्या 16 जणांवरती हिंगणा पोलीस ठाण्याअंतर्गत कारवाई करण्यात आली असून यामध्ये जवळपास 16,30,330 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. यामध्ये नगदी 27,840 रुपये, 16 वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल, 2 चारचाकी वाहन, 6 दोनचाकी वाहन, दोरी आणि पाण्याचा कॅनचा समावेश आहे. जवळपास यात 16 आरोपी पैसे लावून जुगार खेळताना समक्ष आढळून आल्यानंतर त्यांना ताब्यात घेऊन मुद्देमालासह गुन्हा दाखल करून आरोपी आणि सर्व मुद्देमाल पुढील कारवाईकरिता हिंगणा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.